Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. भारतीय जनता पार्टी आणि स्मित सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सौ स्मिताताई तुषार गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोफत नेत्र तपासणी शिबिर, मोफत चष्मे वाटप, आधार कार्ड शिबिर, आयुष्यमान भारत कार्ड शिबिर, संजय गांधी श्रावणबाळ योजना शिबिर, उत्पन्न दाखला शिबिर, उद्योजकता मेळावा असे अनेक लोक उपयोगी कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी माननीय श्री राजा माने, संपादक, माध्यम तज्ज्ञ आणि राजकीय विश्लेषण विश्लेषक, संस्थापक अध्यक्ष, डिजिटल मीडिया संपादक, पत्रकार, महाराष्ट्र मुंबई, नगरसेवक मारुती आबा तुपे, नगरसेवक उज्ज्वलाताई जंगले, पुणे शहर उपाध्यक्ष भूषण तुपे, गणेश घुले, महेंद्र बनकर, बालाजी राऊत, नलिनी मोरे, विजय मोरे, नितीन होले, उद्योजक तुषार गायकवाड, नमो मोर्चा अध्यक्ष अजय विरकर, आरपीआय हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंडी, आरपीआय महिला आघाडी अध्यक्ष शशिकलाताई वाघमारे, कमलेश आबा कापरे, नितीन आरू, संतोष कोदरे, आप्पा हिंगणे, गुरुनाथ हडदरे, पोपट वाडकर, अविनाश काळे, प्रमोद डांगमाळी, संजय शिंदे, राहुल काळे, अजय नवले, निनाद टेमगिरे, बाळासाहेब केमकर, बाबूराव वाघमारे, हरिभाऊ सावंत, जोशी काका, सुनील शेवाळे, बाबू बागवान आणि त्यांचे सहकारी गणेश डांगमाळी, काशीनाथ भुजबळ, परशुराम घनवट, विजय कोठावळे, अनंत रासकर, गोरक्ष जगताप, सुखदेव कांबळे, रवींद्र चव्हाण, अशोक सोरगावी, वाघमारे सर इतर मान्यवर उपस्थित होते. पत्रकार कृष्णकांत कोबल, दिगंबर माने, राकेश वाघमारे, महेश टेळे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पल्लवी केदारी, रेखा आबनावे, छायाताई गदादे, इंद्रायणी नवले, शीतल शिंदे, सुशीला गुंजाळ, विजया भोसले, संगीताताई पाटील, सविता वाघमोडे, आशा भूमकर, वैशाली पाटील, लता सोनवणे, त्रिशाला वर्मा, मंगल अडवल, विमल वागलगावे, अंजली शहा, अश्विनी कुंभार, रुबीना शेख, लक्ष्मी पाचंगे, वर्षा इनामदार, छायाताई भिसे, राधिका बेळगेकर, मंगल रायकर, करुणा भिसे, अर्चना भोसले, माधुरी देशमुख, हेमा गावडे, अश्विनी बिडवे, शीला भास्कर कट्टी, सविता ताकवले, कविता पाटील यांची उपस्थिती लाभली. संतोष मस्के, फरहान शेख, रवींद्र गायकवाड, संतोष मस्के, गायत्री क्षत्रिय, दीपक दहिगुदे असे अनेकांचे सहकार्य लाभले.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.